नमस्कार, आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप खूप असं सारं स्वागत आहे. तर सकाळी सकाळी आज माझ्या व्हिडिओची सुरुवात झाली आणि आज सकाळी सकाळी बघा मी पहिल्यांदा गायींचं सगळं कामं आवरली आणि कपडेही बाकीचं आहे अजून तसंच. तर पहिल्यांदा रानात आली, सकाळी सकाळी मोटर चालू झाली आणि मग दारं चालू केली मकावर आपल्या पाणी. तर रानात आली आणि मग पाणी लावलं आणि पाणी लावल्यानंतर मग बसली होती की एक कडचा सारा होईपर्यंत. नंतर ना मग नाही एवढं त्रास होत, पण कडचं कसं पाणी फुटून इकडं तिकडं जातं म्हणून. आणि तेवढा झाला की मग दुसऱ्या साऱ्यावर लावायचं आणि मग घरी जायचं घरच्या कामाला. तर तुम्ही माझ्या माझ्याकडं काल उलट सुलट व्हिडिओ झाला आहे, एडिटिंग करताना व्यवस्थित बघितलं नाही त्यामुळं. तर तरी पण व्हिडिओला बघा असं भरपूर व्ह्यूज आले त्या. कालचा व्हिडिओ छान वाटतो आहे कारण का व्ह्यूज भरपूर आले त्या. आणि असं व्ह्यूज आल्या, व्हिडिओ चालला, कुणी कमेंट केली छान तरच मग चांगलं वाटतं ना, तर मग नाही चांगलं वाटत की नाही आवडत आपलं, बघत नाही ती कोण, असं बनवावं का नको असं पण विचार येतो डोक्यात. आणि मग मी काल इमोशनल होऊनच एक व्हिडिओ बनवला होता आणि तो पोस्ट पण केलता, पण त्याचं पण बघा तुम्ही क्लिप जोडताना व्यवस्थित क्लिप जोडण्यात आली नाही, तरी पण तुम्ही सपोर्ट दिला आहे. तर असा सपोर्ट द्या आणि असंच आपल्या आबांच्या लाडक्या ताईचं चॅनल पुढं पुढं न्या ही मी प्रत्येक प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते. तर माझा एक व्हिडिओ तर ना अक्षरशः आठशे एकवीस व्ह्यूज आहे त्या, भरपूर असा पुढं गेला आहे. तर असं जर व्हिडिओ माझं पुढं पुढं गेलं तर नक्कीच मदत होईल, माझं चॅनल मॉनिटाईज व्हायला वेळ लागणार नाही असं मला तर वाटतं. कारण का व्हिडिओ चालला पाहिजे, व्हिडिओ चालला तरच मग छान वाटतं आणि व्हिडिओ बनवायला पण छान वाटतं. तर इकडं बघा मोटर चालू केली आणि पाणी लावलं साऱ्यावरती आणि मग बसली होती, म्हणलं थोडंसं व्हिडिओ काढावा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत थोड्याशा गप्पा माराव्या. तर माझं सकाळी सकाळी असं रुटीन चालू होतं आणि चुका ही माणसाकडूनच होते त्या. आणि कुणालाही बघा प्रत्येक गोष्ट शिकायला वेळच लागत असतो. कुणीही काय आईच्या पोटातून शिकून येत नसतं. तर समजून घेत जावा आणि सांगण्याचा प्रयत्न करत जावा. तर एक यूट्यूबवर वर्षा राणी चौधरी म्हणून ताईंचा व्हिड चॅनल आहे आणि त्या ताईंचे पण व्हिडिओ खूप छान असतात. त्या ताई ताईचं चॅनल पण मोनोटाईज झाले, पण त्यांना पेमेंटचा काहीतरी प्रॉब्लेम आला आहे. त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं, तीच मी सांगते, मला काय जास्त माहिती नाही, पण त्या सांगत होत्या. तर त्या ताईंचा मला सपोर्ट आहे. त्या ताई मला सांगतात की म्हणजे कुठं काय चूक झाली तर असं मला तर काय म्हणायचं आहे की ताईंनो, ज्या ताई नवीन आहेत ना त्या प्रत्येक ताईला सपोर्टची गरज असते. त्या प्रत्येक ताईला मदतीचा हाताची आपल्या गरज असते. तर खरंच आपल्या ताईंना तुम्ही सपोर्ट करत जावा नवीन. आता ज्या जुन्या ताई आहेत ना त्यांचं कसं त्यांना सगळं व्यवस्थित यूट्यूबचं पूर्ण जी काय असती प्रोसेस ती सगळं कळलेलं असतं, त्यामुळं त्यांचा काहीच प्रॉब्लेम येत नसतो. त्यांचं फक्त एकच लक्ष असतं की आपलं व्हिडिओ काढणे, टाकणे, आपला व्यवस्थित व्हिडिओ चालवणे बस. पण नवीन ताईचं तसं नाही ना, नवीन ताईंना खूप सारे प्रॉब्लेम असतात, आर अडचणी भरपूर असते त्या, आणि त्या अडचणीचा सामना त्या ताईला करावा लागतो. तर अशा माझ्या ताई आहेत ना त्यांनी खरंच मला मनापासून सपोर्ट करते त्या. आणि असं मला तर वाटतं की आपल्या आपल्याला एकमेकींचा सपोर्ट असावा आणि असं बघायचं आणि ठेवून द्यायचं असं तर नका करत जावं, असं माझं तर म्हणणं आहे. तर बघा, सांगत जावा, सजेशन देत जावा आणि एकमेकींना हात देऊन पुढं नेण्याचा प्रयत्न करत जावा. तर म्हणजे माझं सांगण्याचा उद्देश काय आहे की सपोर्टिंगची खरंच खूप खूप जास्त गरज असते बरं का, आणि तो सपोर्ट पाहिजेच पाहिजे म्हणजे पाहिजेच असं मला तर वाटतं. आणि क्वचितच अशा ताई भेटतात आणि त्या ताईंचा खरंच मी आभारी आहे. आणि ताई वर्षा राणी चौधरी ताईंचं चॅनलचं नाव आहे आणि त्या ताईंना पण खरंच जाऊन तुम्ही सपोर्ट करा. त्या ताईचं पण चॅनल असंच पुढं न्या. आपल्याला सपोर्ट देणं खरंच मन मोठं लागतं आणि त्या ताईंनी खरंच त्यांचं मन मोठं आहे बरं का, म्हणून त्यांनी मला एवढा छान सपोर्ट केला आहे. आणि पुढं जा सांग जायला सांगण्यासाठी त्या खरंच मला मनापासून प्रयत्न करत असते त्या. तर अशी व्यक्ती भेटायला पण आपल्याला भाग्यच लागतं आणि ती व्यक्ती माझ्या तर आयुष्यात आली असं मला तर वाटतं. मला तर बहीण नाही, पण वर्षा राणी ताई ज्या आहेत ना त्या माझ्या बहिणीसारख्या मला खरंच खूप खूप समजून घेतात. आणि thank you so much बरं का ताई परत एकदा तुम्हाला. आणि तर माझं चालू होतं. आज म्हणलं पूर्ण वाईसच करावं की ट्राय पण करावी आणि पूर्ण वा वाईस करायलाही मला ताईंचा सपोर्ट आहे. मला माहिती नव्हतं कसं क वाईस द्यायचा काय. आणि कसं असतं माहिती आहे, शिक्षण चॅनल चालवायचं, मग यूट्यूब चॅनल चालवायचं म्हणल्यावर शिक्षण पण महत्त्वाचं आहे. तर शिक्षण झालं पाहिजे. तर मी तुम्हाला कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं माझं शिक्षण कमी झालेलं आहे आणि आजच्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे की माझं शिक्षण खरंच कमी झालेलं आहे. मला मराठी सगळं लिहिता येतं, वाचता येतं, पण इंग्लिशमध्ये मला वाचताही येत नाही आणि लिहिताही येत नाही. त्यामुळे हा सा सारा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं हे मला सगळं काही व्यवस्थित कळत नाही आणि इंग्लिशमध्येच एडिटिंगचं, थंबनेलचं सगळी सगळी माहिती तिथं बघा तुम्ही कशी आहे. तर आणखीन एक सांगते तुम्हाला, जर मला सांगितलं ना हे इथं जायचं, असं करायचं, असं एकदा दोनदा तर ती वाचून दाखवली ना स्पेलिंग तरी पण माझ्या लक्षात राहते, लगेच माझ्या लक्षात येते की हां या स्पेलिंगला असं बोलते ती, त्या स्पेलिंगला तसं असं म्हणजे लक्षात राहतं. पण पहिल्यांदा नाही समजत की कुठलीच गोष्ट बघा तुम्ही कुणालाही. तर असा सपोर्ट करत जावा ताईंनो, मैत्रिणींनो. आणि कुणी जे नुसतं we YouTube channel बघत असेल, व्हिडिओच बनवत नसेल, त्या तर ताईंना माझी खरंच मनापासून रिक्वेस्ट आहे की ताई हळूहळू का होईना माझ्यासारखाच असा प्रयत्न तुम्ही पण चालू ठेवा आणि तुम्ही पण चॅनल सुरू करण्याचा प्रयत्न करा. काहीतरी आपल्याला एक सपोर्ट म्हणून. आणि एकदा जर का आपलं चॅनल चालायला लागलं आणि ते चॅनल जर आपलं पुढं गेलं ना तर खूप छान आहे. आणि मला तर खरंच मनापासून खूप खूप छान वाटतं आहे की मी दुसऱ्यांचं व्हिडिओ खूप असं बघते आणि मग म्हणते की बघा एक ना एक दिवस आपल्यालासुद्धा सक्सेस मिळणार. तर मिळणारच, प्रयत्न करत राहायचं, हार मानायची नाही. कुठल्याही तुम्ही ह्याच्यात जावा तिथं तुम्हाला स्ट्रगल ही आहेच. कुठंच असं सहजासहजी आपण काय जरी काम करू दे आपल्याला ते सहजासहजी भेटतं का बघा. तर कुठ कुठंही गेला तरी तुम्ही आता शेतात समजा मी मका टाकली तर त्या मका टाकली तर त्या मकाला आज पाणी दिलं की उद्या ती मका चारा घालायला येतो का? नाही येत. त्याच्यासाठी अडीच तीन महिने वाट पाहावी लागते, त्याच्यासाठी पाणी द्यावं लागतं, औषध फवारावं लागतं, तणनाशक फवारावं लागतं, परत आळीची फवारणी करावं लागते. असं संघर्ष करत करत मग ज्यावेळेस अडीच तीन महिन्याची मका होईल ना त्यावेळेस मग ती आपल्याला चारा घालायला येतो. तसंच आपलं यूट्यूबचं पण आहे. सहजासहजी नाराज व्हायचं आणि सहजासहजी तर नाही. आणि नवीन आपली ओळख नसते, आपल्याला यूट्यूबवर ओळख निर्माण करायची आणि ती ओळख झाल्यानंतर, आपली मैत्री झाल्यानंतर आपल्याला आपल्या ताई सपोर्ट करणार. असं नवीनला थोडंच. आता बघा, आपल्याला एखादी ताई भेटली आणि त्या ताईची ना आपली ओळख नसली तर आपण त्या ताईला लगेच बोलतो का? नाही बोलत. तर त्यांची ओळख झाली पाहिजे, एकदा दोनदा त्यांचा स्वभाव बघितला पा बघतो आपण आणि नंतर मग आपण हळूहळू त्यांना बोलायला सुरुवात करतो. तर यूट्यूबचं यूट्यूबचं पण तसंच आहे. तर लगी लगेच म्हणजे आपल्याला कसं, आज मी चार व्हिडिओ टाकली, पाच व्हिडिओ टाकले की मला लगेच एवढ्या, मला मला स्वतःला सुद्धा वाटतं की एवढ्या व्ह्यूज याव्या, तेवढ्या व्ह्यूज याव्या, लगेच माझं चॅनल पुढं. आपण तसं नसतंय हो ताई. तसं कसं आपल्याला लगेच हे यश भेटत नसतं. यश ही सहजासहजी भेटणारी गोष्टच नाही. यश भेटायला खूप संघर्ष करावा लागतो, त्यावेळेस यश भेटतं. आणि यश भेटणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. तर त्याच्यासाठी खूप असं सारं स्ट्रगल करावं लागतं आणि ते स्ट्रगल करण्याची ताकद आपल्यामध्ये पाहिजे बरं का. कुठलंही कुठलंही काम असू द्या, सहजासहजी कुठलंही काम तुम्ही बघा व्यवस्थित होत नाही. त्याच्यासाठी खूप असा संघर्ष असतो. मी तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सारखं सांगत असते की शेतकऱ्याला खूप संघर्ष आहे. आणि तर चला, सर्वांना एकदा माझा मन.